पिंपरीतील वायसीएम रुग्णालयातील शवविच्छेदन विभागातील अनोळखी आणि कुजलेल्या मृतदेहांना ठेवण्यात येणारी खोली व्हिसेरा ठेवण्यासाठी पोलिसांना देण्यात आली आहे. त्या खोलीचा ताबा पोलिसांकडे देण्यात आल्याने तुर्तास वायसीएम रुग्णालयात कुजलेले मृतदेह ठेवायचे कोठे हा प्रश्न उभा होता. याबाबत वायसीएम प्रशासनाने पिंपरी महापालिकेच्या स्थापत्य विभागाशी चर्चा केली असून त्यानुसार येत्या दीड महिन्यात वायसीएममध्ये कुजलेल्या मृतदेहांना स्वतंत्र जागा देणार असल्याची माहिती वायसीएम रुग्णालयाचे प्रमुख डॉक्टर अनिल रॉय यांनी सांगितले. एखाद्या व्यक्तीचा संशयास्पद मृत्यू झाला तर त्याचा उत्तरीय तपासणीनंतर व्हिसेरा राखून ठेवला जातो. संशयास्पद मृत्यू, विषारी औषध अथवा मृत्यूच्या नेमक्या कारणासाठी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार व्हिसेरा राखून ठेवण्यात येतो. व्हिसेरा पोलिसांनी आपल्या ताब्यात घेऊन तो फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवणे गरजेचे असते. त्यामुळे मृत व्यक्तीच्या मृत्यूचे कारण स्पष्ट होऊन पोलिसांना आणि नातेवाईकांना न्याय मिळण्यास मदत होते. परंतु वायसीएम रुग्णालयात असलेला व्हिसेरा अनेक दिवसापासून पडून असून ते पोलिसांनी अद्याप नेले नाही. बहुतांश व्हिसेरा हे ग्रामीण भागातील असल्याचे पोलिसांनी सांगितले. पूर्वी हे व्हिसेरा वायसीएम रुग्णालयातील तातडीक विभागाजवळ ठेवण्यात आले होते. बऱ्याच दिवसापासूनचे व्हिसेरा असल्याने या ठिकाणी दुर्गंधी पसरली होती. याचा त्रास रुग्णांना आणि रुग्णांच्या नातेवाईकांना सहन करावा लागत होता. पोलिसांनी स्वतंत्र खोली देण्याची मागणी रुग्णालयास केली होती. अधीक्षकांच्या सूचनेनुसार शवविच्छेदन विभागातील खोली पोलिसांना व्हिसेरा ठेवण्यासाठी देण्यात आली. ही जागा केवळ व्हिसेरा ठेवण्यासाठी दिल्याने शवविच्छेदनासाठी आलेला कुजलेला मृतदेह ठेवण्यास जागा नसल्याने डॉक्टर आणि पोलिसांमध्ये तक्रारीचे प्रकार घडू लागले आहेत. त्यात तोंडावर पावसाळा आला आहे. पावसाळ्यात नद्यांमध्ये कुजलेले मृतदेह आढळून येतात. या मृतदेहांचे शवविच्छेदन केल्यानंतर हे मृतदेह ठेवण्यास रुग्णालयाकडे जागा नाही. तसेच मृतदेह घेऊन जाण्यास पोलिसांकडून टाळाटाळ होत असल्याने पावसाळ्यात डॉक्टर आणि पोलिसांमधील वाद वाढण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवरील ही वाढीव जागा शवविच्छेदन विभागाला मिळणे गरजेचे आहे. याबाबत डॉक्टर अनिल रॉय यांच्याशी संपर्क साधला. ते म्हणाले की, आम्ही या संबंधी स्थापत्य विभागाशी चर्चा केली आहे. तसा पत्रव्यवहारही झाला आहे. त्यानुसार स्थापत्य विभाग येत्या दीड महिन्यात दहा बाय बाराची एक खोली तयार करून देणार आहे. त्यामुळे कुजलेले मृतदेह ठेवण्याचा आमचा प्रश्न मिटणार आहे.